महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी e-KYC प्रक्रिया अनिवार्य करण्यात आलेली आहे. चला तर जाणून घेऊया e-KYC प्रक्रिया कशी करायची ते. सर्वप्रथम गुगलवर W W W dot Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot I N हे अधिकृत पोर्टल उघडा. फॉर्म उघडल्यानंतर पॉपअपवर क्लिक करा. आपला बारा अंकी आधार क्रमांक व कॅप्चा टाका आणि मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करा. आधारशी संलग्न मोबाईलवर आलेला ओ टी पी टाका आणि सबमिट करा. आता नवीन फॉर्म उघडेल. ज्या लाभार्थ्यांनी अर्ज करताना वडील किंवा पतीचा आधार क्रमांक वापरला आहे, त्यांनी तो बारा अंकी आधार क्रमांक व कॅप्चा कोड भरावा व मी सहमत आहे क्लिक करावे. त्यावर आलेला ओ टी पी टाका व सबमिट करा. ओ टी पी सबमिट केल्यानंतर नवीन फॉर्म उघडेल. तिथे जात प्रवर्ग हा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक करा व आपला योग्य प्रवर्ग निवडा. खाली क्रमांक एक आणि दोन असे दोन पर्याय दिसतील. या पर्यायातील माहिती काळजीपूर्वक वाचा. योग्य पर्याय निवडा व सबमिट करा. सर्व माहिती अचूक व पूर्ण भरल्यानंतर डिक्लरेशन फॉर्म दिसेल. यानंतर स्क्रीनवर आपली e-KYC प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाली असा संदेश दिसेल. अंतिम सूचना: प्रत्येक लाभार्थ्याला फक्त एकदाच e-KYC प्रक्रिया करण्याची संधी आहे. त्यामुळे सर्व माहिती बारकाईने व अचूक भरा.